बघ तिकडं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत वीट भट्टी येथे. तर गावाला विटाची भट्टी म्हणजे वीट कशी बनवली जाते, तर इथं बघा, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. मोठ्या मोठ्या अशा विटा आहेत. तर बऱ्याच अशा मोठ्याही ठोकळा वीट बोलतात हिला. तर इथं बघा, अशा अशा विटा हे केल्यात आणि मध्ये स्पेस ठेवलाय त्यांना. आता यांच्यामधून असं आहे ना, त्यांच्यामध्ये काय भुस्सा वगैरे टाकून त्यांना भाजणार आणि भाजल्याच्या नंतर मग ह्यांचा कलर असा लाल होणार. ते बघा तिकडे भाजल्यावर कसं त्या लाल लाल झालेल्या आहेत त्या बघा. हा भुसा आहे, हा जो भाताचा कोंडा असतो ना, तो कोंडा यामध्ये टाकतात आणि मग त्याची चांगली अशी भट्टी लावली जाते. या भाजलेल्या आहेत. तर इथं सगळे हे वीट भट्टीवाले इथे राहतात. हे बघा, त्यांची लहान लहान मुलं पण बघा कसं जीवन असतं बिचाऱ्यांचं, कशा झोपड्या आहेत आपण बघूया. आणि तसंच खुराडा सुद्धा आहे इथं. याच्यामध्ये काय झाकले कोंबड्या आहेत आहेत का? अरे वा, तुमची घरं खूप छान आहेत, मस्त. हा ना, मस्त वाटतंय बघा, सगळी चिल्ली पिल्ली ह्या झोपड्या आहेत अशा. आणि यांचं जेवण बघा कसं चुलीवरती हे दादा आणि वहिनी बसलेले आहेत आणि छान असं मस्त वाटतंय आम्हाला. फार अशी घरं आवडतात बघायला, एकदम मस्त. हे वीट भट्टी तुम्ही सगळी मग माती वगैरे इथलीच काढलेली असते? हा, विकत नाही ना दुसरीकडून आणत?
नाही, दुसरीकडनं आणलेली आहे.
म्हणजे दुसरीकडून आणली आणता इथं आणि मग नंतर त्या मातीचे इथं विटा अशा बनवता. तर असा हा भिजून ठेवायचा पहिले हे. तर मला जरा सांगाल का या ना, हे कसं? हे बघा, या यात खड्ड्यामध्ये म्हणजे माती भिजवून ठेवता का तुम्ही?
नाही, पहिला कसा आहे, हा ही माती आहे ना, ती पहिली टिकाऊ घ्यायचा, हलवायची.
मग कसं? हां, पूर मोकळी करून घ्यायची म्हणजे.
हा, अशी मोकळी करून हलवायची ती.
हां,
आणि मग तो कोंडा आहे तो मातीवर आणून टाकायचा.
अच्छा,
आणि मातीवर टाकला का ते कोंडा तो मिक्स करायचा मातीत, आणि मग त्यांनी हा खरडा भरायचा.
हां, अच्छा,
हा हा खरडा भरून घेतला का मग लगेच पाणी चालू करायचं मशनीने हे.
हां हां, मोटारीचा. हां,
हा, मोटरीचं पाणी चालू करायचा. मोटरीचं पाणी चालू केला का मग भिजला का मग तो मळायचा, त्यात माणूस उतरून शेण.
माणूस उतरून पायाने ते असं, बापरे.
हा, पायाने, हा पायाने पायाने मळायचा.
पाणी पाणी म्हणतात बघतो ना
हां हां हां
पायाने मळून शान मग त्याच्यावर परत माती टाकायची ही सुकी
इकडे नेहमी.
हां, परत
परत परत.
परत
हां
आणि नंतर मग माती सुकी झाली का मग दुसऱ्या दिवशी तो रात्रभर आंबून ठेवायचा.
हां, अच्छा, रात्रभर भिजत ठेवायचं, आंबट ठेवायचं ते.
हा हा रात्रभर ठेवायचा.
मग तो भाजतो नाही ना, मग
हां
आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळच्या उजाडला
त्याच्यानंतर टाकतात.
हां,
का मग नंतर मग तो बाहेर काढायचा.
अच्छा. हे मग परत बाहेर तुम्ही कशाने फावड्याने काढलं?
हा, नाही, हातानेच काढायचा.
हातानेच हे एवढं?
हा, तोडून शान असा असा तोडून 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 तो बाहेर मग काढायचा. बाहेर काढला त्या सारखा करून जर कोण टाकायचा आणि मग दुसऱ्या दिवशी थापा घ्यायचा.
हां, परत कोंडा टाकायचा, म्हणजे अर्धा कोंडा मिक्स असतोच त्याच्यामध्ये ना, मग तो सुकतो म्हणून काय, मग कोंड्यामुळे काय ओलावा धरतो राहतो तसाच.
हा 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 तो हा सुकतो म्हणून. हा हा ओलावा राहतो आणि वीट फुटत नाही जास्त.
अच्छा असं आहे काय.
हा
आता मग आता ह्याची मशीन कुठे तुमची? ती
हा ती ती मशीन,
उभी ना
ही ही अच्छा, ह्याच्यामध्ये मग ही आता तुम्ही असं एक एक करणार.
हा ती ती मशीन ती आता. हा
थांबा बघूया चला. हे बघा ही मशीन आहे, मशीनला असं नंबर असतोय बघा, हे हे बघा हे असं आहे ना.
ते बघा ते तिथं आहे. हा हा
आता ह्याच्यामध्ये पूर्ण असं टाकायचं, फ्लॅट करायचं पूर्ण.
हा ते हा मग त्यातला तो चिखल काढून छान त्याच्यात थापायचा.
हां हां, आणि मग ते असं पलटी करायचं.
हा पलटी करून छान माणसं दोघा जण हातो करायला राहायचा.
हे बघा या मशीनीमध्ये आहे ना, ह्यामध्ये तो चिखल जो भरलेला आहे ना आता भिजवलेला, तो याच्यामध्ये टाकून एकदम प्लेन करणार आणि मग नंतर तो असा करून असा असा करून असं करायचं, मग ती वीट एकदम बाहेर येते अशी.
हम्म. हम्म. हा प्लेन करणार. हा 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 हम्म. हम्म, ही बघा कशी आली अशी.
हा, तर जशी ह्या विटा आलेल्या आहेत, बघा माझ्या हात मातीने भरले.
ये आले ना हो.
तर ही बघा ही वीट आहे ना, ही अशी अख्खी वीट आहे बघा अशी बाहेर
बरोबर.
हम्म.
येते. मग याला ठोकळा वीट बोलतात ना, ठोकळा वीट.
हा ठोकळा, हा ठोकळा.
ही वीट तुम्ही एक कशी म्हणजे विकता?
हे दहा हजाराने बारा तेरा असे हजाराने जाते तयार करून छान भाजून भाजून
भाजून किती पण विटा त्या?
ते सेक्टरवरती जातात ग.
एक हजार
एक हजार विटांचे दहा हजार, म्हणजे एक वीट कितीला पडली?
दहा हजार. मग आता ही एक वीट जवळजवळ पंच्याहत्तर रुपयाला पडली असेल ना एक वीट.
नाही पंच्याहत्तर नाही हो, लय महाग झाली पंच्याहत्तर.
मग
नाही नाही
मग किती हजार.
काय माहिती आता. दहा एक हजार विटांचे दहा हजार,
हम्म.
जा.
मग तुम्हीच कॅल्क्युलेट करा आणि कितीला एक वीट असेल ती सांगा.
हम्म.
तर अशा रीतीने इथे गावच्या साईडला कोकणात हे इथं अशी आणि वीट भट्टी तुम्ही इथं म्हणजे कायमस्वरूपी इथेच राहता का असं
नाही नाही नंतर आम्ही घरी जातो.
नाही घर त्यांचं
दुसरीकडे जाता ना?
नाही घरी हा शिमग्यापर्यंतच फक्त आम्ही राहतो आम्ही
घर आहे तिकडं.
आम्ही शिंग्यापर्यंत
आदिवासी.
शिमग्यापर्यंत.
शिमग्यापर्यंतच तुम्ही इथं फक्त
हम्म.
हम्म.
हे काम करणार, मग नंतर तुमचं घर कुठल्या गावाला आहे?
हा पळसगाव पळसगाव खर्डी, हा खर्डी पळसगाव.
पळसगावला. आणि तिथून मग नंतर पुन्हा दुसऱ्या गावाला परत
नाही नाही तर आमचं काही म्हणतो आपला कसा गाव आहे तसा.
असं. नाही नाही, पण हा बिझनेस तुमचा संपल्याच्या नंतर परत कुठे जाता?
हा मना कुठं जायचं घरीच असतं.
घरी.
घरीच.
ते घरात नाही तर त्यांची पुढं पण कामं असतात.
आणि ते तिकडे काय ते काळ
ते राखाडी राखाडी ह्याच्यावर वरती मारायची असते विटांवर वरती,
विटांवरती ही, मग त्याच्याने काय होणार?
त्याने वीट फुटत नाही.
असं आहे काय? बघा किती प्रोसेस आहे.
मग आम्ही लेवलला लेवलला येतो, लेवलला लेवलला येतो.
अच्छा अच्छा अच्छा, ही राखाडी आहे बघा, ही राख आहे.
हा राखाडी हे राखाडी.
हा ही बघा, ही ओली आहे, ही आताच केलेली आहे बघा,
हा हे आता सकाळी मारलेली ते.
नाही सकाळी मारलेलं
ही बघा, ही बघा, हा ओली आहे बघा. आता यांना सुकायला किती दिवस जाणार दादा?
आता काय ते दोन दिवसात सुकतील.
दोन दिवस ना?
हा दोन दिवस.
असं करत करत यायचंय बघा.
हा
म्हणजे ऑर्डर आली की तुम्ही असे बनवायला घेता ना?
हा
अगोदर असे जास्त बनवून ठेवत नाही असतो काय?
नाही मालक असतो ना,
मालक आहे
मालक आहे तो मालक असतो.
अच्छा अच्छा.
मालकाने ते मग तो कोळसा पण तिकडे आणून ठेवला. हे वीट बाहेर काढले सुकली का मग त्याची तिथं भटी राहता.
की आता जाऊया, आता जाई तिकडं.
तर वीट आपल्याला वाटतं एक वीट किती महाग आहे, पण त्याला मेहनत आणि त्याची प्रोसेस किती आहे ते बघाय.
हा
तुम्ही खड्डे बघूनच तुम्हाला आता समजलं असेल की या विटेला बनवण्याकरिता त्यांना किती मेहनत घ्यावी लागते.
हो
ती माती विकत आणावी लागते, त्यानंतर भिजत घालायची, आंबत घालायची, त्याच्यानंतर हे अशी लहान मुलं लेकरांना घेऊन त्यांना असे झोपडपट्टी झोपडीमध्ये असे म्हणजे राहायचं.
हा, माती विकून.
किती हे आता थंडीमुळे काय नाही, पण उन्हाळ्यात किती त्रास होत असेल नाही?
हा,
उन्हाळ्यात तुमचे काम बंद असतं दादा, आहे ना?
काम बंद.
बरं बरं, चला ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा हा
तर धन्यवाद दादा, चांगली माहिती दिली तुम्ही वीट भट्टीविषयी.
हा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा अ, वीट भट्टीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.